माझ्या मृत्यूला फक्त सुजित जिम्मेदार आहे असं म्हणत सोलापुरात एका तृतीयपंथीयानं एक व्हिडिओ रेकॉर्ड केला. त्यानंतर त्यांनी तो व्हिडिओ त्याच्या जवळच्या नातेवाईकांना आणि मित्रांना पाठवला आणि काही क्षणातच राहत्या घरात त्यांनी स्वतःला संपवलं. व्हिडिओ बघताच नातेवाईक लगेचच त्या ठिकाणी पोहोचले, पण तोपर्यंत तो बेशुद्ध पडला होता. त्याला गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये नेलं, मात्र वेळ निघून गेली होती. डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. त्यानंतर सोलापूरमधल्या तृतीयपंथी समूहातील अनेक जण रुग्णालयाबाहेर मोठ्या संख्येनं जमा झाले आणि एकत्र येत सगळ्यांनी प्रकाशला न्याय मिळायलाच हवा आणि सुजितला शिक्षा झालीच पाहिजे अशी मागणी देखील केली. पण नेमकं हे प्रकरण काय, कोण आहे प्रकाश आणि त्याने हे टोकाचं पाऊल का उचललं, या सगळ्याला जबाबदार असलेला sujit jamdar नेमका कोण आहे आणि त्या व्हिडिओमध्ये नेमकं काय होतं हे सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निशा हिंगे आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, ही घटना आहे सोलापुरातली. सोलापुरात राहणारा 22 वर्षांचा प्रकाश व्यंकप्पा कोळी उर्फ स्वीटी हा तृतीयपंथी. 5 भावंडांमधला प्रकाश हा चौथ्या क्रमांकाचा. लहानपणापासूनच तो मुलींसारखा वागत असल्यामुळे रीतिरिवाजाप्रमाणे गळ्यात मोती बांधून तो तृतीयपंथीय समूहात सामील झाला. तिथं त्याचं नाव स्वीटी ठेवण्यात आलं. पुढे जाऊन याच प्रकाशचे 23 वर्षाच्या sujit jamdar या तरुणासोबत प्रेमसंबंध जुळले. सुजित हा मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून काम करत होता. प्रकाश आणि सुजित हे दोघे पूर्वी सोलापुरातल्या वैद्यवाडी प्रियंका चौक या भागात राहत होते. तेव्हाच त्या दोघांची ओळख झाली होती. त्यातूनच दोघांचं प्रेम जुळलं आणि पुढे या दोघांनी लग्न देखील केलं. घरदार, बहीण, गुरु यांना सोडून प्रकाशनं सुजित बरोबर संसार थाटला आणि तेव्हापासून म्हणजेच गेल्या 12 वर्षापासून ते एकत्र राहत होते. मी आयुष्यभर तुझ्यासोबत राहील असं वचन सुजितनं प्रकाशला दिलं. काही महिन्यांपूर्वी दोघांनीही बाळे परिसरातील साईनगर इथं भाड्याने एक खोली घेतली आणि तिथं ते राहू लागले. त्यांच्या नात्याबद्दल प्रकाशच्या नातेवाईकांना देखील माहीत होतं, कारण प्रकाशनं लग्नाचा व्हिडिओ त्यांना पाठवला होता. सुरुवातीला सगळं सुरळीत चालू होतं, मात्र काही दिवसांनी सुजित प्रकाशला मारहाण करू लागला. सुजितनं प्रकाशला त्याच्या जोगती समाजापासून सुद्धा लांब ठेवलं. तो त्याला बाहेर फिरू देत नव्हता, त्यामुळे दोघांमध्ये भांडणं पण व्हायची. प्रकाश हे सगळं सहन करायचा, पण नंतर प्रकाशच्या लक्षात आलं की सुजित त्याला धोका देतोय, कारण सुजित जामदारचं एका तरुणीसोबत लग्न ठरलं होतं. काही दिवसातच तो त्या तरुणीसोबत लग्न करणार होता. आपली फसवणूक करून सुजित दुसऱ्या तरुणीसोबत लग्न करत असल्यामुळे प्रकाश डिप्रेशनमध्ये गेला आणि त्यामुळंच त्यानं हे टोकाचं पाऊल उचलायचं ठरवलं. त्याला आता हे सगळं सहन होत नव्हतं आणि याचमुळं प्रकाशने गुरुवारी 4 डिसेंबरला सकाळी 9च्या सुमारास आपल्या भाड्याच्या घरात पत्र्याच्या अँगलला ओढणी बांधून स्वतःला संपवलं. नातेवाईकांनी त्याला बेशुद्ध अवस्थेत छत्रपती शिवाजी महाराज शासकीय रुग्णालयात दाखल केलं, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. प्रकाशनं स्वतःला संपवण्याच्या काही मिनिटांआधी एक व्हिडिओ रेकॉर्ड केला होता आणि त्यात त्यांनी प्रेमात धोका मिळाल्याचं सांगत आपल्या भावना व्यक्त केल्या होत्या.
त्यानं तो व्हिडिओ जवळच्या नातेवाईकांना आणि मित्रांना पाठवला होता. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी भेट दिली. त्याचबरोबर ही घटना कळताच Solapur मधील तृतीयपंथी समूहातील अनेक जण रुग्णालयाबाहेर मोठ्या संख्येने एकवटले. सुजितला जबाबदार धरणारा व्हिडिओ प्रकाशनं मृत्यूपूर्वी रेकॉर्ड केले असल्याची माहिती नातेवाईकांनी पोलिसांना दिली. या व्हिडिओमध्ये प्रकाश म्हणालाय की मी हे पाऊल उचलतोय, याला जबाबदार फक्त सुजित आहे. माझ्याशी लग्न केलं, खोटं प्रेम केलं, 8 वर्ष सोबत राहिला, मला कुठं जाऊ देत नव्हता की येऊ देत नव्हता. माझी सगळी माणसं माझ्यापासून तोडली, मला मारहाण केली, माझ्या जोगती समाजापासून मला लांब ठेवलं. आता तो दुसरं लग्न करतोय. माझं हे व्हायला फक्त तोच जबाबदार आहे. माझ्याकडे कुणाचा 1 रुपया देखील देणं नाहीये. मी गेल्यानंतर माझ्या घरच्यांना कुणी त्रास देऊ नका, असं प्रकाशनं या व्हिडिओमध्ये म्हटलंय. प्रकाशनं हे सगळं केलं त्या दिवशी सुजितची हळद होती. हा व्हिडिओ पोलिसांनी पाहिल्यानंतर त्यांनी सुजित जामदारला हळदीच्या मंडपातून अटक केली. आता त्याला न्यायालयात हजर देखील करण्यात येणार आहे. दरम्यान सुजितनं प्रकाशकडून सोनं आणि पैसे घेतल्याचा आरोप प्रकाशच्या नातेवाईकांनी केलाय. तसेच प्रकाशला त्याच्या कुटुंबापासून दूर ठेवण्यात आल्याचंही सांगण्यात आलंय. या घटनेनंतर Solapur जिल्हा रुग्णालय परिसरात तृतीयपंथीय समुदायाची मोठी गर्दी जमली होती. संबंधित आरोपीवर कठोर कारवाईची मागणी वारंवार करण्यात येते. या घटनेनंतर प्रकाशचा भाऊ नागेश यांनी हा सगळा प्रकार सांगितला आणि संताप व्यक्त करत माझ्या भावाला न्याय मिळायलाच हवा, सुजितला शिक्षा झालीच पाहिजे अशी मागणी देखील केली आहे. सुजितने प्रकाशकडून पैसे आणि सोनं घेतलं आणि त्याला फसवून आता दुसरं लग्न करतोय. प्रकाश खूप दुःखात होता, यामुळेच माझ्या भावाने स्वतःला संपवलंय असा आरोप सुजितच्या नातेवाईकांनी देखील केलाय. या पूर्ण प्रकरणाचा पोलीस तपास सुरू आहेच, पण समाजात स्वतःची ओळख जपण्यासाठी सतत संघर्ष करणाऱ्या तृतीयपंथीयांचं हृदय पिळवटून टाकणारी ही घटना मनाला सुन्न करणारी आहे. प्रेमात आधाराची गरज प्रत्येकाला असते. या घटनेनं पुन्हा एकदा तृतीयपंथीय समुदायाच्या भावनात्मक असुरक्षिततेचा प्रश्न जो आहे तो ऐरणीवर आलाय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.